नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तुरीनंतर हरभऱ्याचा भाव देशातल्या बहुतांश बाजारांमध्ये सध्या हमीभावापेक्षा कमी झाला आहे. पुढच्या दोन तीन आठवड्यांमध्ये देशातल्या बाजारात हरभऱ्याची आवक देखील वाढणार आहे, त्याचा देखील परिणाम हरभऱ्याच्या बाजारावरती दिसू शकतो. तसंच आपल्याला सरकारचं हरभरा आयातीचं धोरण आणि पिवळा वाटाणा आयातीचं धोरण काय राहू शकतं याकडे देखील पाहणं गरजेचं आहे. मग या सगळ्या घडामोडींमध्ये आपला हरभऱ्याचा बाजार पुढच्या काळामध्ये कसा राहू शकतो, शेतकऱ्यांनी हरभऱ्याची विक्री करताना नेमक्या कोणती गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण बघूयात की नेमका हरभरा बाजारामध्ये नेमकं काय घडतंय, सध्या हरभऱ्याला काय बाजार मिळतोय. आपण जर दोन तीन महिन्याआधीचा आढावा घेतला तर बाजारामध्ये हरभऱ्याला जवळपास सात हजार आठशे रुपयांचा विक्रमी भाव मिळत होता. पण त्यानंतर हरभऱ्याचे वाढते आयात, पिवळ्या वाटाण्याचे वाढते आयात आणि देशातली वाढलेली लागवड यामुळे हरभरा भावामध्ये नरमाई येत. आणि जर आपण सध्याचा बाजारभाव पाहिला तर देशातल्या बहुतांश बाजारांमध्ये सध्या हरभऱ्याला पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. महाराष्ट्र जर आपण विचार केला तर महाराष्ट्राच्या बाजारांमध्ये सध्या पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मध्य प्रदेशामध्ये देखील या दरम्यान भाव मिळतोय. पण जे महत्त्वाचे हरभरा उत्पादक राज्य नाहीत त्या राज्यांमध्ये काहीसा अधिक भाव आहे. म्हणजे या राज्यांमध्ये आपल्याला पाच हजार आठशे ते पाच सहा हजार रुपयांच्या दरम्यान देखील भाव दिसून येतोय. पण महत्त्वाच्या उत्पादक राज्य जसं महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश आहे, या राज्यांमध्ये सध्या पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान हरभरा विकला जातोय. आता सध्या काही बाजारांमध्ये अगदी कमी प्रमाणात नव्या हरभऱ्याची आवक सुरू झाली. म्हणजे महाराष्ट्रातल्या सुद्धा एक दोन बाजारांमध्ये आपल्याला अशी आवक झालेली दिसून येते. तसंच मध्य प्रदेशातल्या बाजारांमध्ये काही प्रमाणात आवक झाली, राजस्थानमधल्या बाजारांमध्ये झाली, गुजरातमधल्या देखील बाजारांमध्ये एक दोन ठिकाणी नवीन हरभरा दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु अजूनही हरभऱ्याची आवक म्हणावी तशी वाढलेली नाही आहे. पुढच्या दोन तीन आठवड्यानंतर हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढण्याचा अंदाज आहे, कारण यंदा बदलत्या वातावरणामुळे हरभऱ्याचं पीक काहीसं लवकर येऊ शकतं असा अंदाज काही शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. आता बाजारामध्ये जेव्हा हरभऱ्याची आवक वाढेल तेव्हा सध्याच्या पातळीवरून बाजारभाव आणखीन काहीसं कमी होऊ शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आणि त्याला दोन तीन कारणं दिली. एकतर यंदा देशामध्ये हरभऱ्याची लागवड वाढलेली आहे. गेल्या वर्षी जवळपास पंच्याण्णव लाख हेक्टरवर हरभरा लागवड झाली होती, पण यंदा लागवडीच्या काळामध्ये चांगला बाजारभाव असल्यामुळे हरभऱ्याची लागवड जवळपास अठ्ठ्याण्णव लाख हेक्टरवर पोहोचली आहे. त्यातल्या त्या सुरुवातीच्या काळामध्ये हरभरा पिकासाठी पोषक वातावरण होतं, त्यामुळं यंदा देशातलं हरभरा उत्पादन वाढेल असा अंदाज सरकारने देखील व्यक्त केला होता. बाजारामध्ये देखील चर्चा आहे की गेल्या वर्षीपेक्षा लागवड वाढल्यामुळे साहजिकच यंदा उत्पादन काहीसं अधिक राहू शकतं, परंतु बदलत्या वातावरणाचा देखील हरभरा पिकाला फटका बसतोय. आता आपण अनुभव घेतोय की जानेवारी महिन्यापासून वातावरणामध्ये सातत्यानं आपल्याला वाढ दिसून येते. म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना आतापर्यंतचा विक्रमी उष्णता असलेला महिना ठरला आहे. फेब्रुवारीमध्ये देखील तसंच काहीसं घडू शकतं किंवा तसं असं घडतंय असं म्हणायला हरकत नाही आहे. तसंच सकाळचं तापमान हे कमी आणि दुपारचं तापमान हे जास्त दिसतंय, म्हणजे एकूणच तापमान किमान आणि कमाल तापमानामध्ये तफावत देखील जास्त आहे आणि याचा परिणाम रब्बी पिकांवर होतो, त्याच्यामध्ये हरभरा देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हरभऱ्याची उत्पादकता ही कमीच राहण्याचा अंदाज आहे. तरी देखील सध्या तरी असं मानलं जातं की हरभऱ्याचं उत्पादन देशामध्ये गेल्या वर्षीपेक्षा काहीसं अधिकच असेल, परंतु हरभऱ्याच्या दराला आधार देणारा सुद्धा दोन तीन घडामोडी बाजारामध्ये घडतात.
एक तर सध्या सरकारकडे जो काही स्टॉक असतो, शिल्लक स्टॉक असतो, तो खूपच कमी आहे. गेल्या हंगामाचा जर आपण विचार केला तर सरकारकडे जवळपास पंचवीस लाख टन हरभराचा स्टॉक होता, म्हणजे हंगामाच्या सुरुवातीला होता. परंतु यंदाची परिस्थिती अशी आहे की सरकारकडे एक सहा ते सात लाख टनाच्या दरम्यानच स्टॉक असू शकतो असं सांगितलं जात आहे. म्हणजे सरकार यंदा हमीभावानं हरभऱ्याची खरेदी करणार आहे. आता केंद्र सरकारनं हरभऱ्यासाठी पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला आहे. म्हणजे सरकारला हरभरा हमीभावानं खरेदी करावं लागेल, कारण स्टॉकमध्ये सध्या हरभरा कमी आहे. त्यातल्या त्यात दुसरीकडं हरभऱ्याला मागणी देखील चांगली आहे, यामुळं हरभरा बाजाराला आधार मिळेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. पण दुसरीकडं सरकारचं नेमकं धोरण काय राहील याकडे देखील लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी पिवळा वाटाण्याची आयात खुली केली आहे, हरभऱ्याची सुद्धा आयात खुली केलेली आहे. त्यामुळं पिवळा वाटाण्याची आयात विक्रमी झाली. पिवळा वाटाण्याची आयात जवळपास तीस लाख टनांवर पोहोचली आहे, तर हरभऱ्याची आयात देखील विक्रमी पातळीवर पोहोचली आहे. तसंच नवीन हंगामामध्ये ऑस्ट्रेलिया आणि इतर देशांकडून हरभऱ्याची आयात वाढण्याचा अंदाज आहे. भारत यंदा विक्रमी आठ नऊ लाख टनांच्या दरम्यान हरभरा आयात करेल असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. पण सरकारनं जर समजा पिवळा वाटाणा आयातीला मुदतवाढ दिली नाही तर त्याचा आधार काहीसा आपल्या स्थानिक बाजाराला मिळू शकतो. आता पिवळा वाटाण्याची मुक्त आयात ही अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत कायम असणार आहे अशी मुदत आहे. जर समजा अठ्ठावीस फेब्रुवारी नंतर केंद्र सरकारनं मुदतवाढ दिली नाही तर पिवळा वाटाण्याची जी काही कमी दरामध्ये आयात होते ती आयात थांबेल. आणि सरकारकडून असे संकेत देखील देण्यात आले की अठ्ठावीस फेब्रुवारीनंतर पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला मुदतवाढ मिळणार नाही. आता राहिला प्रश्न हरभरा आयातीचा, तर हरभरा आयातीला म्हणजे हरभऱ्याच्या मुक्त आयातीला एकतीस मार्चपर्यंत मुदत आहे, म्हणजेच आणखीन जवळपास दीड महिना हरभऱ्याची मुक्त आयात होणार आहे. आता या कालावधीमध्ये ऑस्ट्रेलियातून मोठ्या प्रमाणात हरभरा देशामध्ये येऊ शकतो, तसा आयात होऊ शकतो असा अंदाज आहे. बराच कन्साइनमेंट हा देशामध्ये दाखल देखील झाला असं देखील काही आयातदारांनी सांगितलंय. म्हणजे एकूणच काय तर आयातीच्या बाबतीमध्ये सरकारचं नेमकं धोरण काय राहणार हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. सरकारनं जर एकतीस मार्च नंतर हरभऱ्याची खुली आयात जर बंद केली तर याचा देखील आधार आपल्या स्थानिक बाजाराला मिळू शकतो. थोडक्यात काय तर सरकारचं धोरण आणि देशातली मागणी यानुसार आपल्याला हरभरा बाजारामधल्या घडामोडी घडताना दिसतील. मग आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपण शेतकरी म्हणून नेमकं हरभरा हातात आल्यानंतर को कसं नियोजन करणं आवश्यक आहे. तर जसं सुरुवातीला सांगितलं की यंदा सरकार देखील हरभऱ्याची खरेदी करेल, कारण सरकारकडे स्टॉक नाही आहे. त्यामुळं जे शेतकरी जर समजा आपल्या स्थानिक बाजारांमध्ये हरभऱ्याचा बाजार हा हमीभावापेक्षा कमी असेल तर आपल्याकडे हमीभाव हमीभावाने विक्रीचा एक पर्याय असेल. त्यामुळं शेतकऱ्यांनी कमीत कमी हमीभावानं तरी हरभरा विक्रीचं नियोजन करावं असं आवाहन देखील अभ्यासकांनी केलं आहे. एकदा बाजारामधले हरभऱ्याची आवक कमी झाली तर खुल्या बाजारामधले देखील दर हळूहळू वाढतील आणि हमीभावाचा टप्पा गाठतील असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पण जे शेतकरी हरभऱ्याच्या आवकेचा दबाव असताना म्हणजेच जास्तीत जास्त हरभरा बाजारात येत असताना विक्रीचं नियोजन करत आहेत त्यांनी हमीभावानं विक्रीचं नियोजन ठेवलं तर किमान हमीभाव तरी मिळेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता एकूणच आपल्या परिसरामध्ये हरभरा पिकाची काय परिस्थिती आहे, बदलत्या वातावरणाचा किंवा वाढलेल्या उष्णतेचा पिकावर परिणाम होतो का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.